भाजप खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी थेट जीवे मारण्याची धमकी दिली. राडा घालणाऱ्या एकेकाला घरातून खेचून मारून टाकण्याची धमकी राणेंनी दिली. मालवणच्या राजकोट किल्ल्यात शिवसेना ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते भिडले. त्यावरून नारायण राणे यांनी थेट शिवसैनिकांना घरातून खेचून जीवे मारण्याची धमकी दिली. दरम्यान राणे धमकी देतील असं वाटत नाही अशी प्रतिक्रिया यावर फडणवीसांनी दिली आहे. तर राणेंनी दिलेली धमकी म्हणजे राज्यात गुंडशक्ती पोषणारं सरकार आहे अशी टीका ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळण्याच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लातूरमध्ये कार्यक्रमात राज्यातील जनतेची जाहीर माफी मागितली आहे. तसंच दोषींवर कारवाईचं आश्वासन दिलंय.
त्याच्या संदर्भामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतो, मी ह्याबद्दल
तर भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनीही या प्रकरणी सत्ताधारी पक्ष म्हणून माफी मागितली आहे.
महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेची माफी मागतो.
मालवण पुतळा घटनेवरून महायुतीतील घटक पक्षानं वेगळी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळत आहे. पुतळा प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष नाराज असल्याची सूत्रांची माहिती आहे. ठाण्यात सकाळी 11 वाजता तलावपाळी इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मूक आंदोलन केलं जाणार आहे. राजकोट किल्ल्यावर ठाकरे आणि राणे समर्थकांमध्ये तुफान राडा झाल्याचं पाहायला मिळालं. राणे समर्थकांनी राजकोट किल्ल्याबाहेर जाण्यासाठीचा मार्ग रोखून धरला होता. त्यामुळे तब्बल 1.5 तास आदित्य ठाकरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी किल्ल्यातच ठिय्या दिल्याचं पाहायला मिळालं. कोकणात झालेल्या ठाकरे राणे कार्यकर्त्यांच्या राड्यावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जे मालवणला रस्ता अडवून बसले ते शिवद्रोही होते, शिवद्रोही आडवे आले, त्यांचे पाठीराखे दिल्लीत बसलेत असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलाय.
त्यांना पकडलं पाहिजे, पण मूळ त्या आपटेंना काम देण्याची कल्पना कुणी मांडली तो खरा दोषी.
शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्य सरकारकडून नौदलावर खापर फोडलं जात आहे, पण शिल्पकार आपटेचा पत्ता नौदलाला कुणी दिला असा सवाल जयंत पाटील यांनी विचारलाय.
आपटेची कुवतच नव्हती.
हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुढाकारातूनच झालं होतं असंही जयंत पाटील यांनी म्हटलंय.
आपटेने 1.5-2 फुटाचेच पुतळे केलेले होते, त्याला काम देणारा खरा दोषी आहे असं माझं मत आहे.
मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी चेतन पाटील यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. चेतन पाटील हे या पुतळ्याचे स्ट्रक्चर कन्सल्टंट आहेत. दरम्यान या घटनेनंतर त्यांच्या कोल्हापुरातील घरात शुकशुकाट पाहायला मिळतोय. शिवरायांचा पुतळा नियमांनुसारच पद्धतीनं बसवण्यात आला नाही, त्यामुळेच शिवरायांचा पुतळा बदलावा अशी मागणी नरेंद्र मोदींकडे केली होती. तसं पत्र आज मोदींना 12 डिसेंबरला लिहिलं होतं अशी माहिती संभाजीराजेंनी दिली आहे. तर दुसरीकडे दोषींवर कारवाई करण्याची मागणी बच्चू कडू यांनी केली आहे.
मालवणमधील घटनेच्या निषेधार्थ पुण्यातील सिंहगडावर आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेतृत्वात महाविकास आघाडीनं आंदोलन केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी भर पावसात घोषणाबाजी करत निदर्शनं केली. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ पुण्यात विश्व हिंदू मराठा संघानं आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी नॉनस्टॉप चौकात क्रेन उभी करत रास्ता रोको केला. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत सरकारचा निषेध नोंदवला. नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीकडून निषेध आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीला दुग्धाभिषेक करत महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राजकोट इथले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ ठाकरे गटाच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. घाटकोपरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठ्या संख्येनं शिवसैनिक एकत्र येत त्यांनी निषेध नोंदवला. या घटनेसह सरकारचाही जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला. सोलापूरच्या टेंभुर्णीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मालवण प्रकरणी राज्य सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करत आंदोलन करण्यात आलं. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी केली. भाजप सरकारच्या पुतळ्याला फाशी देत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं निषेध आंदोलन केलं. मालवण इथला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला या विरोधात जळगाव जामोद तालुका आणि शहर कमिटीच्या वतीनं भाजप सरकारच्या पुतळ्याला फासावर लटकवत निषेध नोंदवण्यात आला. धाराशिवमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा प्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी शिवप्रेमींनी आंदोलन केलं. घटनेतील संबंधित दोषींवर लवकरात लवकर गुन्हे नोंद करावे, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा त्यांनी दिला. राजकोट किल्ल्याप्रकरणी संभाजीनगरात काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं. शहरातील क्रांती चौकात राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला. बारामतीतील तीनहत्ती चौकात आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात तसंच शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनात पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मात्र निद्रिस्त अवस्थेत त्या ठिकाणी.
1 सप्टेंबरला मनोज जरांगे पाटील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर जाणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी करणार आहेत अशी माहिती जरांगे पाटील यांनी दिली आहे. तर कोसळलेल्या पुतळ्यावरून कोणीही राजकारण करू नये असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
राजकारण नको आहे, कोणी पण असो, ही भावना आहे.
मुंबईतील विधानसभेच्या जागांसाठी भाजप उमेदवारांच्या नावावर येत्या 2 ते 3 दिवसात शिक्कामोर्तब होणार असं समजतंय. भाजपमधील विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. त्याचाच भाग म्हणून 30 ऑगस्टला मुंबईत भाजपची महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे.
शिवसेना शिंदे पक्षाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जनसंवाद दौरा करणार आहेत. 29 ते 31 ऑगस्ट असा त्यांचा 3 दिवसांचा दौरा असेल. पहिल्या टप्प्यात श्रीकांत शिंदे उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींशी संवाद साधतील. यात उत्तर महाराष्ट्रातील विधानसभेच्या 33 मतदारसंघांचा आढावा घेतला जाणार आहे. महायुतीतील जागा वाटपासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक येत्या 2 दिवसात होणार असल्यानं स्थानिक नेत्यांनी जागा वाटपाची चर्चा करू नये असं आवाहन राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केलंय.
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आमची बैठक त्या ठिकाणी होईल आणि त्याच्या माध्यमातून जागा वाटपाच्या संदर्भातला योग्य तो निर्णय त्या ठिकाणी होईल. दिवसातच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आमची बैठक त्या ठिकाणी.
ते लातूरमध्ये बोलत होते. भाजपचे नेते विनोद तावडे यांनी सांगलीच्या शिराळ्याचे शरद पवार गटाचे नेते शिवाजीराव नाईक यांची भेट घेतली. शिराळा येथे विनोद तावडे यांनी शिवाजीराव नाईक यांच्या घरी जाऊन ही भेट घेतली. काही वर्षापूर्वी शिवाजीराव नाईक यांनी भाजपला रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता. नागपूर खंडपीठानं काँग्रेस नेते सुनील केदार यांना दिलासा दिलाय. सहकार खात्याला येत्या सोमवारी म्हणजे 2 सप्टेंबरला मौखिक सुनावणी घेण्याचे आदेश दिले. जिल्हा बँक रोखे घोटाळा प्रकरणात केदार यांना राज्याच्या सहकार खात्यानं मौखिक सुनावणीची संधी नाकारल्यानंतर त्यांनी नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बदलापूरला भेट दिली. यावेळी त्यांनी पालक आणि बदलापूर आंदोलकांसोबत चर्चा केली. त्यांनी पालकांचं म्हणणंही ऐकून घेतलं. तसंच रेल्वे पोलीस आयुक्त रवींद्र शिसवे यांच्याशीही फोनवरून चर्चा केली. बदलापुरातील चिमुकल्यांवरील अत्याचार प्रकरणातील आरोपी नराधम अक्षय शिंदे विरोधात आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शाळेतील आणखी एका चिमुकलीवर अक्षय शिंदेनं अत्याचार केल्याचं समोर आलंय. या प्रकरणात राज्य सरकारनं नेमलेल्या SIT कडून नराधम अक्षय शिंदे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. निर्भयापासून ते बदलापूरपर्यंतच्या या 10 वर्षातील महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये क्रूरता वाढली असं आमदार पंकजा मुंडेंनी म्हटलंय.
विचार करता एक व्यक्ती गेला किंवा एखादा नेता गेला, त्या राजकीय परिस्थितीत तो गेला असेल, पण अख्खेच्या अख्खे पक्ष आमच्या बरोबर आलेत हे तुम्ही विसरून जाताय.
तसंच असे गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना भर चौकात शिक्षा दिली पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली. घटनेतील क्रूरता आणि शिक्षेवर लक्ष देण्याची गरज असल्याचं त्या म्हणाल्या.
त्यामुळे आमची शक्ती होण्यास.
मनोज जरांगे पाटील यांनी बीड दौऱ्यादरम्यान नदीच्या पाण्यातून गाडी चालवत जीवघेणा प्रवास केल्याचं समोर आलंय. बीडच्या सूर्याची वाडी इथे जाताना धुमाळवाडी येथील नदीचा पूल वाहून गेल्यानं मनोज जरांगेंनी नदीच्या खोल पाण्यातून जीवघेणा प्रवास केला. हिंगोलीतील वसमतमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेत मराठा तरुणांनी गोंधळ घातला. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. स्टेजवर जाण्यासाठी मराठा कार्यकर्त्यांनी आक्रमक होत घोषणाबाजी केली. मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी यावेळी मराठा तरुणांनी केली.
त्यावेळेस आम्ही ठरवलं की गोरगरिबांच्या
लातूरमध्ये अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेदरम्यान मराठा समाज आक्रमक झाला. यावेळी मराठा आरक्षणाबाबत भूमिका जाहीर करावी, शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी कारवाई करावी अशी मागणी यावेळी मराठा समाजाकडून करण्यात आली. अहमदपूरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा ताफा दाखल झाल्यानंतर मुस्लिम समाजानं जोरदार घोषणाबाजी केली. चौकातील महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अजित पवार पुढे निघाले असता मुस्लिम समाजानं आरक्षणाबाबतचा विषय मार्गी लावण्यासाठी जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं चंद्रपूरच्या चिमूर तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरसकट 50,000ची मदत द्यावी, पीक विमा देण्यात यावा यासह विविध मागण्या आंदोलक शेतकऱ्यांनी केल्या. पेसा भरती व्हावी यासाठी आदिवासी बांधव आक्रमक झाले आहेत. नाशिकच्या तपोवन परिसरातून हजारोंच्या संख्येनं आदिवासी बांधवांनी भवन कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. पेसा भरती झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी करण्यात आली. जळगावच्या पारोळा तालुक्यातील पिंपरी गावात नागरिक आक्रमक होत धडक मोर्चा काढण्यात आला. पिंपरी गावात 308 कुटुंब कायमस्वरूपी राहत असलेल्या ठिकाणी अतिक्रमण असल्याचं समोर आलंय. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी घरं पाडण्याचे आदेश दिलेत. याविरोधात गावकरी आक्रमक झालेत. पुणे नाशिक औद्योगिक महामार्गाला जुन्नर तालुक्यातील 14 गावांनी विरोध करत राजुरी इथे साखळी उपोषण सुरू केलंय. औद्योगिक वाहतुकीसाठी पर्यायी बंदिस्त मार्ग केला जाणार आहे. हा मार्ग बागायती क्षेत्र लोकवस्तीतून जात असल्यानं शेतकऱ्यांनी जमीन संपादनाला थेट विरोध केलाय. धाराशिव इथे हिंदू रौद्र मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशातील हिंदूंच्या भीषण परिस्थितीबद्दल भारतीयांच्या मनात असलेला असंतोष संघटित करून त्याला रस्त्यावर उतरवण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.